एका अज्ञात मोबाईल धारकाने चक्क शहर पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी यांचा फोटो स्वतःच्या फेसबुक डीपी ठेवून अनेकांना भूलथाप देण्याचा प्रयत्न केला. एवढंच नाही तर शहरातील अनेक पोलीस निरीक्षकांना धमकावून पैसे मागण्याचा प्रयत्न केला. पोलीस आयुक्त रेड्डी यांच्या फोटोचा गैरफायदा घेत फेसबुक फ्रेंडला पैशाची मागणी करण्यात आली. ही सर्व घटना सायबर पोलिसांनी तपास केल्यानंतर स्पष्ट झाले. यावर सर्वांनी अशा बनावट फेसबुक मेसेजपासून सावध राहण्याच्या सूचना सायबर पोलिसांनी दिल्या आहे.
आजकाल सायबर चोरटे कोणतेही बेत आखून कोणाची फसवणूक करेल याची काही कोणतीच शाश्वती नसते. याआधी अनेकांना नोकरी किंवा जाहिरातीच्या नावाने सायबर चोरट्यांनी बनावट मोबाईल क्रमांकावरून अनेकांची लाखोंची ऑनलाईन फसवणूक केली. आता मात्र एका अज्ञात मोबाईल धारकाने 2 दिवसाआधी चक्क स्वतःच्या फेसबुक डीपीवर शहर पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी यांचा फोटो ठेवून शहरातील अनेक पोलीस निरीक्षकांना फोन करून धमकावल्याची धक्कादायक माहिती सायबर पोलिसांच्या तपासातून स्पष्ट झाली आहे. याच मोबाईल धारकाने आपल्या फेसबुक फ्रेंडला पैशाची मागणी केली. एवढंच नाही तर बडनेरा पोलीस स्टेशनचे तत्कालीन पोलीस निरीक्षक नितीन मगर यांचा सुद्धा बनावट फेसबुक अकाउंट तयार करण्यात आल्याने शहर पोलीस विभागात एकच खळबळ उडाली. ही घटना समोर येताच सायबर पोलिसांनी या अज्ञात मोबाईल धारकाचा क्रमांक ट्रेस केला असता तो हरियाणा या राज्यातील असल्याची माहिती उघडकीस आली आहे. आता सायबर पोलीस या अज्ञात बनावट फेसबुक अकाउंट धारकाच्या शोधात लागले आहेत.